तर आपला मसाला का नाही आता परतत आहे गाईस. हे बघा, हिरवी मिरची हे टाकली कापून, 2-3 टाकल्या तर अजून टाकणार आहे मी. हे बघा, चांगला परतून घेतला आहे आणि अजून थोडा परतायचा आहे. हे बघा, बघितलं का कसलं भारी मटणला तरी आलेली आहे. तर आता का नाही मसाला परतला की टाकणार आहे. बघ तरी शिजलंय का ते. हो, मस्त गाळ झालंय की गाईस. अरे बापरे, हे गट्टू दिसाय नाही मला हो, हे निबर लागायला लागलं या. हा, शिजले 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 शिजले, हो शिजले शिजले. बघितली का कसली तरी आली, बघितली का? आणि एकच नळी होती तेवढी. त्याला म्हणलं बाबा आमच्या माणसांना हड्डी तरी दे म्हणलं, गोडवाली हड्डी, तर त्याला एकच होती, ते बी लेग होता थोडासा. कसलं भारी आलं आहे. छान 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 मसाला परतत आहे चांगला, एकदम मस्त परतत आहे मसाला. बघा काय सुंदर वास यायला म्हणतात मसाल्याचा या. वा, वंडरफुल. तर आता मी हे बघा टाकलेला आहे मटण ह्याच्यामध्ये, चांगलं हलवून घेते मसाला मिक्स होत तर. ह्याच्यासोबत चपाती पण खूप छान लागते गाईस. थोडं पाणी पण टाकायचं आहे. बघा झाली आहे भाजी आपली रेडी मटनची. थोडंसं पाणी पण टाकणार आहे. गरम पाणी करून घेतलं होतं कॅटलीमध्ये.
हां, खूप छानपैकी एकदम गाडी पण झाली आणि हे बघा, रेडी आहे भाजी आपली. ते काळी इलायची आहे. झाली आहे भाजी. Yes, bye bye.